हरण्या-तांबड्यानं मारलं 17 लाखाचं मैदान. मलिकवाड मैदानावर 64 लाखांच्या बैलगाडी शर्यतींचा थरार. प्रकाश हुक्केरी यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजन. लाखो शर्यत शौकीनांच्या उपस्थितीत 64 लाख रुपये बक्षिसाच्या विना लाठीकाठी बैलगाडी शर्यतीचा थरार मलिकवाड मैदानावर मंगळवारी सायंकाळी रंगला. अ, ब आणि क अशा तीन गटात ही शर्यती झाल्या. शौकीनांच्या नजरा खिळल्या होत्या त्या अ गटातील बैलगाडी शर्यतीकडं. या शर्यतीत कोल्हापूरच्या संदीप पाटील यांच्या हरण्या व तांबड्या या बैलजोडीनं तब्बल 9.5 किलोमीटरचं अंतर 24 मिनिटात पार करत 17 लाखाचं मानकरी ठरले. यावेळी बैलगाडी शर्यत शौकीन व हरण्या या बैलाचे चाहत्या तरुणांनी जल्लोष केला. मलिकवाड एकसंबा मैदानावर वायव्य शिक्षक मतदारसंघाचे विधान परिषद सदस्य प्रकाश हुक्केरी यांच्या वाढदिवसानिमित्त या शर्यतींचं आयोजन केलं होतं. प्रारंभी या शर्यती 51 लाख रुपये बक्षिसांच्या नियोजित केल्या होत्या, पण शौकीन व बैलगाडी चालकांच्या विनंतीनुसार यामध्ये बदल करून तीन गटात शर्यती करून बक्षिसाची रक्कम 64 लाखांवर केली होती. मलिकवाड या शर्यत मैदानावर 2008 पासून विना लाठीकाठी शर्यतींचं आयोजन करण्यात पुढाकार प्रकाश हुक्केरी यांनीच घेतला होता. त्यावेळीही मोठ्या रकमेच्या शर्यती झाल्या होत्या. आंतरराष्ट्रीय पातळीवर या शर्यतीचं नियोजन करण्यात आलं होतं. दोन्ही बाजूला 30,000 शौकीन बसून शर्यती पाहण्यासाठी व्यवस्था केली होती. सकाळपासूनच मलिकवाडच्या चारही बाजूनं वाहनांच्या रांगा लागल्या होत्या. सर्व रस्ते गर्दीनं फुलून गेले होते. शर्यत परिसरात 40 पाण्याचे टँकर विविध ठिकाणी नियोजित केले होते. त्याशिवाय 8 रुग्णवाहिका, 2 अग्निशामक दल व शेकडो स्वयंसेवक आणि मोठा पोलीस बंदोबस्त तैनात केला होता. शर्यतीचं पूर्ण अंतर थेट प्रक्षेपण करण्यात आलं होतं. कुठल्याही बैलगाडीला रंग नसला अथवा कोणत्या बैलगाडीनं नियमाचं उल्लंघन केलं ते स्पष्ट दिसत होतं. त्यामुळे सदर गाड्यांना बाद ठरवण्यात आलं. तीनही गटातील शर्यती चुरशीनं झाल्या. अ गटातील शर्यतीत 5व्या क्रमांकावर जाणारी कोल्हापूरची बैलगाडी रंग मारल्यानंतर परतीच्या प्रवासाला गती घेतली. ती गाडी प्रचंड वेगानं धावत होती. समोर असलेल्या पोलीस वाहनासोबत या बैलगाडीचा वेग होता. ही सर्व दृश्ये थेट प्रक्षेपणात दिसत असताना शौकीनांनी इकडे जल्लोष सुरू केला होता. प्रचंड अंतराने ही गाडी प्रथम आली. त्यानंतर दुसऱ्या व तिसऱ्या क्रमांकाच्या गाड्या सलग आल्या. शर्यतीसाठी कन्नड कलाकारांना बोलावण्यात आलं होतं. कन्नड अभिनेते दोळण्णा व इतर कलाकार आणि दिग्दर्शकही उपस्थित होते. त्यांच्या गाण्यावर तरुणाई थिरकत होती. शिरोळकडे जाणारे मलिकवाड गावातून, कोल्हापूरकडे जाणारे सदलगा भागातून व बेळगाव व इतर भागात जाणारे चिक्कोडी मार्गे व अथणी मिरज भागाकडे जाणारे एकसंबा मार्गे जाऊ लागल्यानं सुमारे 4 तास सर्व गावात वाहतूक कोंडी झाली होती. शर्यतीवेळी बक्षीस वितरणावेळी प्रकाश हुक्केरी, आमदार गणेश हुक्केरी, अद्वित हुक्केरी, निलंबिका हुक्केरी, काकासाहेब पाटील, प्राध्यापक सुभाष जोशी, उत्तम पाटील, शिरोळ कारखान्याचे अध्यक्ष गणपतराव पाटील, अण्णासाहेब हावले, पंकज पाटील, बाळासाहेब पाटील, एडी इंगळे, संभाजी पाटील, पुंडलिक खोत, पिरगोंडा पाटील, सुनील सप्तसागरे, नगरसेवक रवींद्र खोत, रवींद्र माने यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.
अ गटातील शर्यतींचा निकाल याप्रमाणे: प्रथम क्रमांक संदीप पाटील, कोल्हापूर, 17 लाख, द्वितीय क्रमांक बंडा शिंदे, दानोळी, 9 लाख आणि तृतीय क्रमांक बाळासाहेब हजारे, 5 लाख, तर चौथा क्रमांक सागर सूर्यवंशी, 2 लाख. ब गटातील शर्यतीचा निकाल याप्रमाणे: प्रथम क्रमांक बंडा खिलारे, दानोळी, 9 लाख, द्वितीय क्रमांक राजेंद्र पाटील, तासगाव चिंचणी, 5 लाख, तृतीय क्रमांक महादेव गजबर, मलिकवाड, 3 लाख आणि चतुर्थ क्रमांक अभिजित देसाई, यरगट्टी, 1 लाख. क गटातील शर्यतींचा निकाल याप्रमाणे: प्रथम क्रमांक शिवानंद पुजारी, अलकनूर, 7 लाख, द्वितीय क्रमांक भीमराव पाटील, कोल्हापूर, 3 लाख, तृतीय क्रमांक आसिफ मुलानी, शिरढोण, 2 लाख आणि चतुर्थ क्रमांक शिवानंद खारी, 1.